हॅलो, नमस्कार. मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त असा खायला खूप टेस्टी लागणारा palak rice बनवणार आहोत. पालकची भाजी मुलं एवढ्या आवडीनं खात नाहीत, पण तुम्ही palak rice बनवला तर मुलं नक्की खातील. तर palak rice बनवण्यासाठी इथं एक टोमॅटो चिरून घेतला आहे, बारीक चिरलेला लसूण घेतला आहे, 2 कांदे चिरून घेतले आहेत, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तमालपत्र घेतला आहे, दालचिनीचे तुकडे, 4 लवंगा, 4 मिरे, 2 छोट्या वेलची आणि एक मोठी वेलची घेतली आहे. आणि आता ह्याचबरोबर इथं मी एक पालकची जुडी स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे. आता ही पालकची जुडी आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक टाकायचा आहे आणि आता ह्याच्यामध्ये 2 मिरची टाकायच्या आहेत. आता ह्या सर्वाची आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं मी ही एक पेस्ट बनवून घेतली आहे. आता 2 कप बासमती तांदूळ मी 15 ते 20 मिनिटं भिजवून घेतलेले आहेत. बासमती तांदूळ भिजवला की तो छान फुलला जातो, त्यामुळे तांदूळ 15 ते 20 मिनिटं आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. आता कुकर गरम व्हायला ठेवला आहे. कुकर गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे तेल ओतायचं आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तमालपत्र टाकले आहेत आणि बाकीचे जे खडे मसाले आहेत ते टाकायचे आहेत. तेलामध्ये खडे मसाले व्यवस्थित भाजले गेले की आपण याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकणार आहोत. जिरे चांगले तडतडले की आलं आणि लसूण इथं मी टाकला आहे. आलं लसूण व्यवस्थित भाजलं गेलं की आपल्याला याच्यामध्ये मिरची टाकायची आहे. तेलामध्ये मिरची थोडा वेळ चांगली परतवायची आहे आणि लगेच याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. ज्यावेळी आपण palak rice बनवू त्यावेळी उभा कांदा चिरायचा. आता कांदा व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. आता 1 ते 2 मिनिट हा टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
टोमॅटोही एकदम व्यवस्थित भाजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण पालकची प्युरी बनवून घेतली होती ती आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे. आता ही प्युरी व्यवस्थित आपल्याला ह्या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट ही प्युरी व्यवस्थित तेलामध्ये शिजली गेली की आपल्याला ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. तर प्युरी व्यवस्थित शिजली गेली आहे. आता ह्याच्यामध्ये जो आपण तांदूळ भिजत ठेवला होता तो टाकायचा आहे. तांदूळ व्यवस्थित भिजला गेला की पाण्याचं प्रमाण हे टाकताना कमीच टाकायचं. आता हा तांदूळ मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. पालकची प्युरी बनवल्यामुळे तुम्ही बघू शकताय किती छान असा ग्रीन कलर आला आहे. आता 1 ते 2 मिनिट परतवल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. 2 कप तांदळासाठी इथं मी 2.5 कप पाणी ओतलं आहे, कारण आपण पालकची पेस्ट बनवलेली होती तीही पातळ होती, त्यामुळे त्या पेस्टमध्येही भात शिजला जातो. त्यामुळे इथं मी 2.5 कप फक्त पाणी टाकलं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर 1 चमचा इथं बिर्याणी मसाला मी टाकला आहे. बिर्याणी मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसरा कोणताही म्हणजे गरम मसालाही इथं घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. आता आपल्याला झाकण लावून याला 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर मीडियम गॅसवरती मी इथं 2 शिट्ट्या दिल्या आहेत आणि कुकर थंड होण्यासाठी ठेवला आहे. आता कुकर थंड झाला आहे, तुम्ही बघू शकताय. palak rice खूप हा palak rice तुम्ही रायत्याबरोबर खाऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.